नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेला इडल्या शिल्लक राहतात, तर त्याचे काय करावे हा प्रश्न असतो. तर अशा प्रकारे Idli Fry केले की त्या पटकन संपून जातात. त्यासाठी मी अशा इडल्या घेतल्या आहेत, चार इडल्या होत्या, त्या अशा प्रकारे चिरून घेतल्या आहेत, बारीक तुकडे केले. त्यानंतर एक पॅनमध्ये तेल गरम केले, त्यात थोडी मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यात पांढरे तीळ घालायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कांदाही फोडणीला घालू शकता. नंतर त्यात कढीपत्ता घालायचा. सगळे चांगले परतून घेतले. आता त्यात चिरून घेतलेल्या इडल्या टाकायच्या. इडल्यांचे असे तुकडे करून घेतले होते. ह्या अशा प्रकारे इडल्या केल्या, तुकडे करून घेतले, त्या टाकायच्या. ते चांगले परतून घ्यायचे. अशी रेसिपी तुम्ही करून बघा एकदा, खूप छान होते. आता ह्या परतून झाल्या थोड्याशा इड-, इडल्या की त्यात हळद, लाल मिरची पावडर आणि थोडेसे मीठ असे घालून सगळे हलवून घ्यायचे. मीठ चवीप्रमाणे घालायचे, कारण आधी इडल्यामध्ये पण मीठ असते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा सांबार मसालाही घालू शकता, खूप छान चव येते त्याच्यामुळे. अशा ह्या इडल्या तुम्ही चटणी किंवा टोमॅटो सॉस याबरोबर सर्व केल्या तरी चालतात किंवा तशाही त्या खूप छान लागतात. आता हे चांगले मिश्रण परतून घेऊ. इडली परतून झाली, वरतून कोथिंबीर घालू. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे परतून झालेलं आहे, हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. नक्की करून पहा, खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान पण होते.